मंडळी चंदू नाना येतोय हो तिकडनं. अरे बापरे, अरे बाबा ठोक्या.
काय नंद्या, काय चालू आहे?
काय नाही बाबा, बसलोय आम्ही.
मला तर बिलकुल टाइम नाहीये. फोनवर फोन, फोनवर फोन येत आहेत मला.
मग बोला तुम्ही फोनवर.
असं नाही पप्या, सगळे मोठे मोठे लोक बसलेले असतील तर फोनवर कसं बोलायचं? माझ्या पन्नास हजार पगार झाला म्हणून काय झालं? का लोकांशी बोलायचं नाही? मला तसं चालत नाही, कारण की मी इंग्लिश मध्ये पण बोलतो.
सुरू झालं बाबा याचं.
काय बोलला नंद्या?
काय नाही म्हटलं, कोणाचे फोन येत होते? चंदू नाना मी एक विचारू का? त्या दिवशी तुम्ही सांगत होते मुंबई इंडियन्स जिंकेल, मुंबई इंडियन्स जिंकेल, मुंबई इंडियन्स हारून गेली, आता विराटची टीम जिंकेल.
अरे तसं नाही बाबा, ते तसं नाही राहत ते. तेच तर मला फोन चालू आहेत. नीता अंबानीचा फोन, रोहित शर्माचा फोन, बुमराहचा फोन, पांड्याचा फोन.
बापरे, रोहित शर्मा, हार्दिक पांड्या, अंबानीचा फोन तुला येतात?
मग तुम्हाला फोन येत आहेत.
चंदू नाना, तुम्हाला का फोन येतात त्यांचे?
आ बापू, तुम्हाला समजत नाही का? मुंबई इंडियन्स हारली तर मग सगळ्यांचे इंडिकेटर लावून गेले, तर हे तर हारून गेले. मग सगळ्यांनी मला फोन केले. रोहित शर्मा सांगतो आमचं कुठे चुकलं, आमचं कुठे चुकलं, चंदूनाना तुम्ही सांगा, तुम्ही जर इथे राहिले असते आम्ही हारलोच नसतो.
तुम्हाला ओळखतात ते?
मग मी तर त्यांना सांगितलं होतं कसं खेळायचं ते. हार्दिक पांड्याला मी सांगितलं होतं कॅप्टन बनवू नका, पण ते अंबानीने ऐकलं नाही. तर मी सांगितलं बघा आता.
पण हार्दिक पांड्या तर चांगला खेळला.
तसं नाही राहत ते नंद्या, तुला काही समजत नाही.
आणि नीता अंबानीने का बरं फोन केला तुम्हाला?
नीता अंबानी म्हणे चंदू नाना तुम्ही जर इथे आले असते तर मुंबई इंडियन्स हारली नसती.
तुम्ही थोडी टीम मध्ये आहेत, तर हारली नसती असं.
तसं नाही पाटील, तुम्हाला कळत नाही का? मी जर तिथे राहिलो असतो तर मी बरोबर त्या श्रेयस अय्यरला आउट करायला लावलं असतं. बॉलिंग बुमराह सांगितलं असतं बरोबर याच्यात यार्कर टाक, यार्कर यार्कर टाकला असता तर श्रेयस अय्यर आउट झाला असता. पण तसं त्यांनी केलं नाही. मग त्यामुळे त्यांना सगळ्यांना पश्चाताप येत होता. चंदू नाना पाहिजे होता.
आता तर हारले ना, आता कशाला फोन करतील तुला?
तसं नाही, आता सगळ्यांनी विचार केला, सगळेजण गेले नीता अंबानीकडे, म्हणे आम्हाला कॅप्टन चंदू नाना पाहिजे.
तू कॅप्टन?
हा, आता नीता अंबानीला सगळ्यांनी सांगितलं की चंदू नानालाच कॅप्टन करा. नीता अंबानीचे फोन, चंदू नाना तुम्ही मुंबईच्या टीम मध्ये खेळा आणि कॅप्टन बना.
काय बी बाता मारतोय, किती पुढे मारतो, काही लिमिट आहे का नाही त्याला?
नंद्या काय बोलतोय?
अरे तुझ्या हातात कधी बॅट बघितली नाही, तुला कधी खेळताना बघितलं नाही, रणजीमध्ये खेळला आणि तुला काय डायरेक्ट मुंबई इंडियन्सचा कॅप्टन बनवतील का? किती खोटं बोलतोस तू.
अरे येडा, तुला माहिती का नीता अंबानीचा अजून सुद्धा फोन येतोय मला. मी साधं सुद्धा क्रिकेट खेळत नाही. अरे माझ्या बंगल्याच्या मागे स्टेडियम आहे, नीता अंबानी मला रोज बघते. मी चौका आणि छक्का शिवाय मारत नाही. मी सिंगल रन काढत नाही, मी फक्त चौका छक्का चौका छक्का असंच मारतो.
परंतु चंदू नाना, तुम्ही एखादी मॅच तर खेळायला पाहिजे की नाही आधी? डायरेक्ट कॅप्टन कसं बनवतील तुम्हाला?
अहो मुंबईमध्ये तुम्ही राहता की मी राहतो? मी राहतो. मी कायम मुंबईमध्ये खेळतो, परंतु माझी मॅच मी प्रदर्शन करत नाही. मी ज्यावेळेस खेळतो त्यावेळेस टीव्हीवर दाखवू देत नाही, कारण की मला तसं चालत नाही.
म्हणजे तुम्ही क्रिकेट खेळतात?
क्रिकेट खेळतो? अरे रात्रंदिवस क्रिकेट खेळतो मी तर खरं बघितलं तर. परंतु मी विचार करतो, जर आपण खेळलो तर एक जागा कोण अडवेल, म्हणून मी दुसऱ्याला चान्स देतो, दुसऱ्याला चान्स देतो. पण आता मुंबई इंडियन्स हरून गेली म्हणून नीता अंबानी अजिबात ऐकत नाहीये की आता चंदू नानाच कॅप्टन पाहिजे.
खरं सांगताय का तुम्ही चंदू नाना?
हो आता पण फोन येतोय, पण मी उचलत नाहीये.
कोणाचा फोन येतोय?
नीता अंबानीचा फोन येतोय. आता हरून गेला मुंबई इंडियन्स, टेन्शन मध्ये, तर मलाच फोन करते.
आमच्या समोर बोला तर बरं फोनवर. खरंच नीता अंबानीचा फोन आहे का?
अरे आता पण उचलून घेईल, पण तुम्हाला काय समजणार आहे? तुम्हाला कोणालाच इंग्लिश येत नाही. तुम्हाला इंग्लिश येते का?
नाही,
मग तुम्हाला कसं कळेल?
थोडी थोडी हिंदी येते ना आम्हाला, हिंदीत बोला ना तुम्ही.
हे बघा, अजून पण फोन वाजतोय, अजून पण फोन वाजतोय.
आम्हाला तर काही तुमची मोबाईलची घंटी ऐकू येत नाही.
अरे येडा, तो ऍपलचा फोन आहे, त्याची घंटी घंटीने म्हणायचं त्याला. येडा, माझ्या शब्द तोंडात पण ते शब्द येतात. रिंगटोन म्हणायचं, रिंगटोन. ती फक्त मलाच ऐकू येते. आता बापरे, नीता अंबानीचाच फोन असेल, मी काय उचलत नाही. तर किती सांगेल, चंदू नाना मी हेलिकॉप्टर पाठवते, तुम्ही हेलिकॉप्टर बसून या.
मला काही खरं पटत नाही, तुम्ही बोला बरं आता हिंदीमध्ये बोला.
अरे मला तर सगळ्या भाषा येतात. हिंदी येते, गुजराती येते, तेलुगू येते, फ्रेंच येते, जर्मन येते, पण नीता अंबानीला फक्त इंग्लिशच येते, म्हणून इंग्लिश मध्ये बोलावं लागेल. हॅलो हॅलो, कौन बोल रहा है? ओ नीता अंबानी बोल रहे हैं. Good morning, good morning, good morning Ambani, good morning. हाँ हाँ हाँ, Mumbai Indians loss, Mumbai Indians loss. Okay okay okay, Mumbai Indian loss. तुम्ही गुच्छ बसा, आता नीता अंबानीचा फोन चालू आहे.
तुम्ही काय बोलताय?
तुम्हाला इंग्लिश तर काही कळत नाही. तिकडनं म्हणते Mumbai Indians lost the game असं म्हणते, तुम्हाला काही समजणार नाही. म्हणजे मुंबई इंडियन्स हरून गेली तर तुम्ही आता इकडे या. मी बोलतोय, मध्ये डिस्टर्ब करू नका. फोन येतोय. Good morning, good morning. Connection cut, connection cut, mobile की रेंज नहीं है, रेंज नहीं है, कट कट हो गया था. बोलो बोलो अंबानी जी बोलो. हाँ, मुंबई इंडियन लॉस, लेकिन मैंने आपको पहले बोला था captain is Rohit Sharma, no Hardik Pandya. तुमने हमारा सुना नहीं. Hardik Pandya is no captain, Mumbai Indians का captain Rohit Sharma. Okay okay okay, this is my get out. One two three four A B C D P Q R S A B C D P Q R S pharmaceutical pharmaceutical A B C D one two three four. Good morning, good morning. Okay okay, four six four six. Fast bowling, fast bowling. Okay, my captain. No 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 no, मेरा पचास हजार पगार है और मुझे इंग्लिश भी बोलना आता है. Okay okay, two lakhs two lakhs. Pharmaceutical pharmaceutical. Very good morning, very good morning. This is my get out. बघितलं आता खरं म्हटलं, नीता अंबानीचा फोन होता.
आम्हाला तर काही वाटत नाही नीता अंबानीचा फोन होता.
अरे खेड्यातले येडे, तुम्हाला काही कळतं का?
अरे पप्या, चंदू नाना मुंबईत राहतात असेल बाबा, आपण काही गेलोय तिथे?
बरं बरं, काय सांगत होते अंबानी?
त्या काय सांगत होत्या? इंग्लिश मध्ये बोलत होत्या, ते तुम्हाला काही कळणार आहे का?
तुम्ही मराठीत सांगा ना आम्हाला.
हा, त्या बोलल्या की मी कोणाचंच ऐकणार नाही, तुम्ही चौकान छक्का मारतात, चौकान छक्का मारतात, हे तर तुम्हाला काय असेल ना, फोर सिक्स कळालं असेल आणि फास्ट बॉलिंग टाकतात, म्हणून कॅप्टन तुम्हीच व्हा, मी कोणाचं ऐकणार नाही, मला कॅप्टन चंदू नानाच पाहिजे.
मग तू ना कॅप्टन, मग आम्हाला दिसशील ना टीव्ही मध्ये.
हा, मी तर होऊन जाईल, पण आता काय झालं, आता आपण बाहेर होऊन गेलो, मग पुढच्या वर्षी मला कॅप्टन बनवणार होते.
काय पण चाटा मारतात हो, चला पटकन घरी.
अरे पप्पा, तुला तर काही अक्कल नाहीये. पुढच्या वेळेस बघतो तो मुंबई इंडियन्सचा कॅप्टन चंदू नानाच राहील.
पण मी जे सांगत होतो, विराटची टीम जिंकेल ते आता खरं होईल, तुमची मुंबई इंडियन्स गेली.
पप्पा असं आहे का? आता थांब तू जरा, आता पंजाब टीमला मी सपोर्ट करेल आणि आता प्रीती जिंटाला फोन लावेल आणि सगळं गायडन्स मी करेल श्रेयस अय्यरला, आणि बघा मग उद्या कसा पंजाब जिंकतो ते.
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, कोणीही जिंको.
तसं नाही पाटी, तशी राहते. आता प्रीती जिंटाचे फोन येतील मला, मग आता मला गायडन्स करावंच लागेल आणि मी जर गायडन्स केला त्यांना तर पंजाब हारणारच नाही. उद्याची मॅच बघा तुम्ही लागलेच तर.
चला भाऊ, वेळ होतोय. काय तुम्ही या गप्पा मारायला लावून दिले काय माहिती. शेताची कामं करायची तर मला.
नंद्या, तुला तर काही अक्कल नाहीये, जा तू.
नाही, चला चला, सगळेच वेळ झाली आता, जाऊया आपण. उद्या मॅच बघू फायनल कोण जिंकतं ते.
मी सांगितलं ना, उद्या पंजाब जिंकेल म्हणजे पंजाब जिंकेल, कारण की मी आता रात्री फोन लावेल सगळ्या पंजाबच्या खेळाडूंना आणि कसं खेळायचं ते बरोबर सांगेल. त्यामुळे विराटची टीम हारून जाईल.
चला चला, बघू उद्याच्या उद्या.
चला मग.